रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अंतर्गत नागरिकांना वाहतुकीच्या नियमाची माहिती व्हावी आणि नागरिकांनी वाहतुकीच्या नियमांचे काटेकोर पालन करावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही याची दक्षता घेणे महत्त्वाचे आहे. कोणत्याही प्रकारचा अपघात सांगून येत नाही. आपण घरातून निघत असताना आपल्या स्वतःच्या काळजीसोबतच परिवाराची काळजी घेणे सुद्धा महत्त्वाचे आहे. आपण गाडी चालवत असताना आपण जी काळजी घेतो तीच काळजी किंबहुना घरच्या लोकांना असते. ट्रॅफिक नियमांचे पालन केले तर अपघात टाळता येतात. गाडी चालवत असताना नियमांचे पालन करणे अत्यंत अनिवार्य आहे.
व कायद्यातील तरतुदींचे काटेकोरपणे पालन करीन. मी शपथपूर्वक प्रतिज्ञा घेतो की माझा देश अपघातमुक्त होण्यासाठी सुरक्षितपणे वाहन चालविण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. रस्त्याचा वापर करणाऱ्या सर्वांचा मी आदर करीन. रस्ता सुरक्षेचा प्रचार व प्रसार आणि देशबांधवांच्या सुरक्षिततेत माझे सौख्य समावले आहे. जय हिंद. धन्यवाद.
जानेवारीपर्यंत राबवतो आहोत. यावेळेसची थीमच आपली आहे की पर्वा, केअर, म्हणजे स्वतःच्याही जीवाची पर्वा करा आणि रस्त्यावर असणाऱ्या वाहतूक धारकाची तसेच पादचारी, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी वाहतूक होते त्या स्कूल बसमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांची काळजी घेऊनच तुम्ही वाहतूक नियमांचे पालन करावे आणि रस्ता सुरक्षा कसं करता येईल आपल्याला त्याच्यावर लक्ष केंद्रित करावं. त्याचप्रमाणे अपघात टाळता येतो, फक्त आपल्यामध्ये स्वयंशिस्त, जबाबदारीने वागण्याची वृत्ती आणि ट्रॅफिक नियमांचे पालन जर का आपण केले तर हे अपघात टाळता येतात आणि आपल्या वर्धा जिल्हा अपघातमुक्त होऊ शकतो. तेच आज आता आपण उद्घाटन समारंभ जो आपण कॉलेजमध्ये घेतलेला आहे, जसं तुम्ही म्हटलात रोड रोमियो, ओके, त्याचप्रमाणे रोड रोमियो म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणूयात की ते बेदर बेदरकारपणे म्हणजे वाहन चालवतात, ओके. तर त्याच अनुषंगाने आपण ह्या अभियानाअंतर्गत विविध कॉलेज, महाविद्यालय, शाळा, त्याचप्रमाणे इतरही नागरिक यांना पथनाट्यद्वारे आमचे अधिकारी जनजागृती करणार आहेत, जेणेकरून त्यांच्यावर नियमांचं पालन करण्याची जबाबदारी आम्हाला टाकता येईल आणि त्या अनुषंगाने ते वागतील असा प्रयत्न आम्हाला करता येईल. ही कर्मचारी उभे झाले ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी, पोलीस डिपार्टमेंटचे असू द्यात किंवा आमचे आर टी ओचे अधिकारी तिथे हजर राहिले, तर काय होतं, फक्त लोक तेवढ्यापुरतं घाबरतात. म्हणूनच मी म्हणते की जर का स्वयंशिस्त स्वतःमध्ये जर का बाळगली तर आपल्याला बजाज चौकातला जो काही अडथळा झालेला आहे तो सुद्धा आपल्याला दूर करता येईल आणि नागरिकांच्या सहकार्यानेच हे सगळं करणं शक्य होईल. सरकारी यंत्रणाच नाही तर प्रत्येक नागरिकाचा या रस्ता सुरक्षा अभियानामध्ये सहभाग व्हावा आणि आपल्या जिल्ह्यातील वाहतूक कशी सुरळीत करता येईल त्याच्यावर त्यांनी जबाबदारीने वागलं तर हा नक्कीच म्हणजे ह्याला उपाय हाच असू शकतो, नागरिकांचा सहभाग.